नमस्कार, आज आपण अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शन म्हणजे काय, ज्यालाच UAL म्हणतात, ह्याच्याबद्दलची माहिती घेऊया. मी Doctor Neeraj Bhaban, Board Certified Plastic Surgeon, Nirmiti Cosmetic Surgery Center, Sangli आणि Kolhapur. लायपोसक्शन ही एक कॉस्मेटिक सर्जरी आहे, ज्याच्यामध्ये आपण पोट, मांड्या, हात, मान यासारख्या शरीराच्या विशिष्ट भागातून अतिरिक्त असलेली चरबी काढून टाकतो. लायपोसक्शन साधारण चार प्रकारे करण्यात येतं. पहिलं म्हणजे मेकॅनिकल लायपोसक्शन, दुसरं म्हणजे पॉवर असिस्टेड लायपोसक्शन, तिसरं म्हणजे लेझर लायपोसक्शन आणि सगळ्यात लेटेस्ट टेक्नॉलॉजी म्हणजे अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शन, ज्यालाच UAL म्हणतात किंवा ज्याला कॉमनली वेझर अशा पद्धतीनं पण संबोधित केलं जातं. तर आता आपण बघूया हे अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शनची टेक्नॉलॉजी कशी काम करते. अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शन म्हणजे UALमध्ये एक स्पेशल प्रोब लायपोसक्शनच्या इन्सिजनमधून आत घातला जातो. त्याच्या टोकामधून हाय फ्रिक्वेन्सी साऊंड एनर्जी बाहेर पडते. ह्या एनर्जीमुळे जे काही फॅटच्या पेशी असतात, सेल्स असतात, त्यामध्ये छोटे छोटे बबल्स तयार होतात. हे बबल मोठे होऊन नंतर फुटतात आणि या ज्या फॅट सेल्स असतात त्या नष्ट होतात. अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शनचं वैशिष्ट्य असं आहे की यामुळे फक्त फॅट सेल्सचं नुकसान होतं, बाकीचा जो काही टिश्यू आहे, रक्तवाहिन्या असतील, नसा असतील, कनेक्टिव्ह टिश्यू असेल, त्यांना काहीही नुकसान होत नाही. तर आता आपण बघूया UALचे फायदे काय आहेत. UAL प्राधान्याने ज्या ठिकाणी चरबीचे मोठे साठे असतात किंवा एकाच वेळेला खूप जास्त प्रमाणात चरबी काढायची असते किंवा भरपूर जास्त रिजनची काढायची असते, समजा पोटाचा पुढचा पार्ट असेल, बॅक असेल, त्याबरोबरच तुम्हाला जर मांड्यांचं जर फॅट काढायचं असेल तर अशा वेळेला सर्जन UALचा वापर करतात. UALमुळं सर्जनचा थकवा कमी होतो आणि त्याबरोबरच एकाच वेळी जास्त चरबी पण काढता येते. दुसरा महत्त्वाचा UALचा फायदा म्हणजे ज्या ठिकाणी कडक चरबी असते किंवा खूप डेन्सली पॅक चरबी असते, उदाहरणार्थ बॅक, पाठ आली, पोटाचा वरचा पार्ट आला किंवा चेस्ट, ज्यालाच आपण गायनेकोमास्टी असं म्हणतो, अशा ठिकाणचे फॅट पण UALनी खूप चांगल्या पद्धतीनं काढण्यात येते. तिसरा आणि तो महत्त्वाचा, ज्याला आपण म्हणून फायदा म्हणतो UALचा, UALमध्ये काय होतं, जी काही एनर्जी बाहेर पडते, जी काही हाय फ्रिक्वेन्सी साऊंड एनर्जी बाहेर पडते, त्यामध्ये फॅट सेल्स नुकसान तर होतंच, पण त्याबरोबरच जी काही वरची स्किन असते, त्या स्किनच्या खालचं जे आपण फॅट काढतो ती स्किन पण कॉन्ट्रॅक्ट होण्यामध्ये मदत होते. त्यामुळे लायपोसक्शन झाल्यानंतर लुळी त्वचा पडणे किंवा लुळी चमडी पडणे ह्याचं प्रमाण UALमध्ये खूप कमी असतं आणि UALच्या मदतीनं सर्जन तुम्हाला हव्या तशा पद्धतीनं रिझल्ट पण देऊ शकतो. आता आपण अल्ट्रासॉनिक लायपोसक्शनचे फायदे बघितले.
तर त्याचे नुकसान किंवा त्याचे कॉम्प्लिकेशनचे चान्सेस काय आहेत? तर पारंपरिक लायपोसक्शन म्हणजे मेकॅनिकल असिस्टेड लायपोसक्शन असेल किंवा पॉवर असिस्टेड लायपोसक्शन असेल, याबरोबरचे जे काही धोके असतात, कॉम्प्लिकेशन असतात, ते पण अल्ट्रासॉनिक लायपोसक्शनमध्ये पण आहेत. पण त्यांचं मेकॅनिकल लायपोसक्शनपेक्षा कॉम्प्लिकेशन होण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शन कसं काम करतं याच्याबद्दल माहिती मिळाली असेलच. आमच्याकडे जे निर्मितीमध्ये फोर्थ जनरेशन लायपोसेव्हर नावाचे मशीन आहे, ज्याच्यामुळे आपण अल्ट्रासोनिक एनर्जीचा लायपोसक्शनच्या पेशंटमध्ये चांगला रिझल्ट देण्यासाठी वापर करतो. तुम्हाला या अल्ट्रासोनिक असिस्टेड लायपोसक्शनबद्दलची आणि इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा त्याच्याबद्दलच्या काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला वेबसाईटवरून कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करू शकता. धन्यवाद.